नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय वलगणीचे मासे पकडायला. बऱ्याच दिवसानंतर आता पहिलीच वलगण आलेली आहे, ती पण दर्याला भरपूर आली म्हणून आम्हाला माहीत पडले तर आम्ही जात आहे. बघू किती मिळते आपल्याला. आपण जाल टाकणार आहे, बघू आपल्याला काय मिळते का.
पूर्ण त्या हुडक्यापासून इथपर्यंत सरळच ना. टिवराची फला बघा, टिवराची फला
ठीक राधा,
उतरू. गायज तुम्ही पाहू शकता आता जस्ट टाकलेलं आहे आणि तो घोंगडा बघा.
तुम्हाला दिसते? हा दिसते दिसते.
हा.
हा ती बघा, वरस लागले, मोठी वरस आहे, बिग साईज आहे,
आणि आता दुसरा चावला आहे, तो आता आम्ही टाकू दुसऱ्या साईडला, या बाजूला. तुम्ही पाहू शकता पहिलीच लागलेली वरस, मोठा माल, मोठा माल बघा किती मोठी आहे, ती चमकते बघा किती मोठी आहे बघा. हे बघा एवढी मोठी आहे.
Big size.
सरते रे जबडा बघ, जबडा. चला आता आपण दुसरा जावला टाकू. हे बघा आम्ही परत त्याच लोकेशनवर आलो आहेत जिथं आम्हाला डाकू भेटलेला, पक्का मोठा डाकू, मरल मरल, अजून काय बोलतात त्याला, snake head, snake head, snake head याच लोकेशनवर भेटला होता.
मीन्स मरल मरल.
तर परत एकदा ट्राय करून बघतो. काट
पुरुष पाणी जास्त आहे
उतरू का येऊ.
म्हणजे
हा बघा इथे जावला टाकलेला आहे आणि एक जावला ते झाडाजवळ तिथं ठेवलेलं आहे आणि दुसरा एक जावला आहे तो त्या साईडला आहे.
इकडे पुढे
हा सर्वात मोठा जावला आहे आणि इथं ओंड पाणी आहे म्हणून हा इथं ठेवले.
वातावरण बघा कसं एकदम ढगाळ.
क्लायमेट.
हा मला पहिलाच मिळालेला चिमणा,
वल्गणीची बोनी झालेली आहे.
गाबोलीवाला चिमणा, गाबोलीवाला. कसं करते बघ का,
खाली बघा.
छोटासाच आहे पण गाबोलीवाला आहे. गाबोली दाखव, गाबोली. हा हा, अजून काय भेटलंय दाखव
जे का जबरदस्त रे.
कसा करते बघ. आणि त्याच्यानंतर भेटलेले आहेत भुंगे. जिवंत आहे. अरे वा, यो मोठा जरा.
आणि अजून आमचं जाल काढलं नाही, अजून भेटायचा बाकी आहे.
अजून जाळ काढायचा बाकी आहे. ही पहिली शेप झाल्याची, ते शेप पण आपल्याला.